आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. सांगोला तालुक्यासाठी एक महत्त्वाची राजकीय बातमी आहे. नगर परिषदेसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख जवळ येत असतानाही युती आघाडीचं अंतिम चित्र अद्याप स्पष्ट झालं नाही. त्यामुळं उमेदवारांसह विविध पक्षांचे कार्यकर्ते सध्या संभ्रमात आहेत. अशातच एक महत्त्वाची राजकीय बातमी पुढे येत आहे, ती म्हणजे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिलेल्या माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या भूमिकेविषयी. माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील हे येत्या दोन दिवसात नगर परिषद निवडणुकीबाबतचा आपला निर्णय जाहीर करणार आहेत. कार्यकर्त्यांच्या बैठका सुरू असून कार्यकर्त्यांशी चर्चा करून येत्या दोन दिवसात आपला अंतिम निर्णय जाहीर करू असं दीपक आबांनी सांगोला पॉलिटिक्सशी बोलताना सांगितलंय. मंडळी, नगर परिषद निवडणुकीचं बिगुल वाजलंय. शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी शिवसेना, भाजप आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाला सोबत घेऊन महायुतीच्या माध्यमातून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवणार असल्याचं यापूर्वी घोषित केले. मात्र भाजपनं स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचं सांगून दंड थोपटला आहे. त्यामुळं महायुती सांगोला तालुक्यात फिसकटण्याच्या मार्गावर आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांनी मागील चार दिवसांपूर्वी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. त्यांनी भाजप कार्यकर्त्यांना त्या दृष्टीनं कामाला लागण्याचे आदेशही दिले आहेत. त्यामुळं बापूंनी घोषित केलेली महायुती भाजपला वगळून निवडणुकीला सामोरे जाते की शेवटच्या टप्प्यात भाजप आणि शिवसेना एकत्र येऊन निवडणूक लढवणार हे येत्या काही दिवसात आपल्याला कळणार आहे. मंडळी, सांगोला तालुक्यात माजी आमदार दीपक आबांना मानणारा मोठा वर्ग आहे. तालुक्यातील राजकारणात त्यांची मोठी ताकद आहे. दोन हजार सोळा साली सांगोला नगर परिषद निवडणुकीत दीपक आबांनी शेतकरी कामगार पक्षाचे दिवंगत नेते तथा तत्कालीन आमदार भाई गणपतराव देशमुख यांच्यासोबत सांगोला शहर विकास आघाडी स्थापन केली होती. त्यावेळेस सांगोला शहर विकास आघाडीच्या एकूण अकरा जागा निवडून आल्या होत्या. यामध्ये दीपक आबा गटाचे सात नगरसेवक निवडून आले होते, तर शेतकरी कामगार पक्षाच्या चार उमेदवारांनी विजय संपादन केला होता. त्यावेळेस एका अपक्षाचा पाठिंबा मिळाला होता. अशा एकूण बारा जागा मिळवून सांगोला शहर विकास आघाडीचे नगर परिषदेत बहुमत होते.
तर दुसरीकडे शहाजी बापू गटाला दोन, आनंदा माने गटाला सहा अशा जागा मिळाल्या होत्या. त्यावेळेस जनतेतून नगराध्यक्ष निवडून द्यायचा होता, मात्र त्या निवडणुकीत शहाजी बापू गटाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार राणीताई आनंद माने ह्या नगराध्यक्षपदावर विजयी झाल्या होत्या. सांगोला शहर विकास आघाडीकडं बारा जागांचं स्पष्ट बहुमत असतानाही नगराध्यक्षपदाचा उमेदवार पराभूत झाल्यामुळं सांगोला शहर विकास आघाडीला सांगोला नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाची खुर्ची मिळवता आली नव्हती. मंडळी, मागील दोन हजार सोळा साली झालेल्या सांगोला नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीत सर्व पक्षांच्या विजयाचा आलेख पाहता माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांनी आपल्या वाट्याला आलेल्या जागांपैकी सर्वाधिक जागांवर विजय संपादन केला होता. त्या निवडणुकीत दीपक आबांना सर्वाधिक म्हणजे सात जागा, शेतकरी कामगार पक्षाला चार जागा, आनंदा माने गटाला सहा जागा, तर शहाजी बापूच्या गटाला दोन जागांवर विजय मिळाला होता, तर एका जागेवर अपक्ष उमेदवाराचा विजय झाला होता. मंडळी, मागील वेळेस झालेल्या नगर परिषद निवडणुकीतील जय पराजय पाहता दीपक आबांनी सर्वाधिक जागा जिंकत सांगोला शहरात आपली ताकद दाखवून दिली होती. मागील नऊ वर्षांच्या कालावधीत दीपक आबांनी सांगोला शहरात आपल्या गटाचा चांगला जम बसवल्याचं दिसतंय. प्रत्येक प्रभागात आपल्याला मानणारे कार्यकर्ते त्यांनी उभं केले असल्याचं दिसतंय. मंडळी, सांगोला नगर परिषद निवडणुकीबाबत दीपक आबांची नेमकी काय भूमिका असेल याबाबत तालुक्यात मोठी उत्सुकता आहे. कारण मधल्या काळात दीपक आबा हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या वावड्या उठल्या होत्या. या वावड्या उठण्याचं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलेलं विधान. पालकमंत्र्यांनी दीपक आबांच्या कार्यालयास भेट दिल्यानंतर यावर शिक्कामोर्तब होईल असं सर्वांना वाटत होतं. मात्र त्यावेळीच दीपक आबांनी पालकमंत्री हे माझे जुने मित्र असल्याने केवळ चहापानासाठी ते कार्यालयात आल्याचं स्पष्ट केलं होतं. मंडळी, मात्र याबाबतही अद्यापही मोठा सस्पेन्स असल्याचं दिसतंय. मंडळी, मागील नगरपरिषद निवडणुकीतील यश पाहता स्वबळावर निवडणूक लढवावी आणि मागील वेळेपेक्षा जास्त उमेदवार निवडून आणावेत अशी दीपक आबांच्या कार्यकर्त्यांची भावना असल्याचं दिसून येते. त्यातच आता नगर परिषद निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. येत्या दहा तारखेपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. अशा परिस्थितीत वेळ कमी असल्यानं आगामी निवडणुकीचा निर्णय घेण्यासाठी दीपक आबांनी काल कार्यकर्त्यांची बैठक घेतली होती. अजूनही बैठकांचं सत्र सुरूच असल्याचं समजतंय.
मंडळी, तालुक्यातील सर्वच पक्ष आणि गट हे स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या मूडमध्ये असल्याचं दिसतंय. त्याचं कारणही तसंच आहे, कारण स्वबळावर निवडणूक लढवल्यास जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना उमेदवारीची संधी देता येऊ शकते अशी सर्वांची मानसिकता आहे. मागील निवडणुकीत मिळवलेलं घवघवीत यश पाहता आपणही स्वबळावर निवडणूक लढवावी असं सर्वांना वाटणं साहजिक आहे. त्यामुळं दीपक आबांचा गटही स्वबळावर निवडणुकीला सामोरं जातो का हे आपल्याला आगामी काळात कळणार आहे. मंडळी, दीपक आबांकडं सध्या उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या कार्यकर्त्यांची संख्या मोठी असल्याचंही समजते. त्यामुळं दीपक आबा हे दोन दिवसानंतर जी आपली भूमिका घोषित करणार आहे त्या अनुषंगानं ते स्वबळावर निवडणूक लढवतील की पक्षी युती करतील हे पाहावं लागणार आहे. मंडळी, कार्यकर्त्यांची मते जाणून घेऊन येत्या दोन दिवसात आपला अंतिम निर्णय जाहीर करू अशी माहिती दीपक आबांनी सांगोला पॉलिटिक्सशी बोलताना दिली. मंडळी, सध्याची राजकीय परिस्थिती पाहता दीपक आबा हे पक्षीय युती करणार की कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर स्वबळावर निवडणूक लढवणार याची उत्सुकता वाढली आहे. येत्या दोन दिवसात दीपक आबांच्या निर्णयानंतर सांगोला नगर परिषदेची निवडणूक तिरंगी होणार की चौरंगी होणार हे स्पष्ट होणार आहे. मंडळी, तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.